महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ व राज्य शासनाकडे आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या पाठपुराव्यातून येथील श्री शिवतीर्थ इचलकरंजी मध्यवर्ती बसस्थानकात नव्याने 5 अत्याधुनिक सुविधा असलेल्या ST buses दाखल झाल्या आहेत. या बसेसचा लोकार्पण सोहळा शनिवारी आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी माजी आमदार सुरेश हाळवणकर यांची उपस्थिती होती. इचलकरंजी हे हातकणंगले तालुका, आसपासचा परिसर आणि नजीकच्या सीमावर्ती भागासाठी मध्यवर्ती ठिकाण आहे. येथील बसस्थानकाच्या माध्यमातून शासनाला मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो, परंतु या ठिकाणी सध्या असलेली दळणवळण यंत्रणा ही अपुरी पडत होती. त्यासाठी इचलकरंजी बसस्थानकात नवीन बसेसची गरज निर्माण झाली होती. या संदर्भात इचलकरंजी आगाराकडून आमदार राहुल आवाडे यांच्याकडे शासन दरबारी पाठपुराव्यासाठी विनंती करण्यात आली होती. त्या अनुषंगानं आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या पाठपुराव्यातून नवीन 5 बसेस दाखल झाल्या आहेत. या नवीन बसेस लांब पल्ल्याच्या मार्गावर धावणार आहेत. संपूर्ण अत्याधुनिक सुविधा व यंत्रणा असलेल्या या बसेसमुळे इचलकरंजी आगाराच्या वैभवातही भर पडली आहे. येथील मध्यवर्ती बसस्थानकात आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते या बसेसचा लोकार्पण सोहळा पार पडला. यानंतर आमदार आवाडे यांच्यासह उपस्थित अधिकारी व मान्यवरांनी या नवीन बसमधून शहरातून फेरफटका मारत या नवीन बसमध्ये असलेल्या सुविधांची माहिती जाणून घेतली. याप्रसंगी विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे, वाहतूक अधीक्षक शिल्पा थोरात, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक सुहास चव्हाण, आगार व्यवस्थापक सागर पाटील, आनंद दोपारे, संघटना प्रतिनिधी जावेद बागवान यांच्यासह प्रकाश दत्तवाडे, पैलवान अमृत भोसले, बाळासाहेब कलागते, शेखर शहा, नरसिंह परीख, चंद्रकांत इंगवले, प्रशांत कांबळे, श्रीकांत टेके, संजय केंगार, राजू बोंद्रे, सपना भिसे, अर्चना कुडचे, सीमा कमते, शोभा कापसे, राजू पुजारी, सुखदेव माळकरी आदींसह बसस्थानकातील वाहक, चालक व कर्मचारी तसेच नागरिक उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.